काटोलचं स्टेशनावरचं चोट्ट चौथी नापास. हे अनिल बाबूचं बोयता तोंडाचं पोट्ट बारावी, मी एल एल बी म्हणलो का देऊ मत? त्याचा बाप मंत्री होता तीस वर्ष म्हणून याले द्या, त्याच्या बापान तीस वर्षात निवड नाही पाडला म्हणून द्या. या गावामध्ये अवैध धंदे याच्या कार्यकर्त्यांना सुरू केले म्हणून द्या. साऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचे अवैध धंदे आहे, देशी दारूचे अवैध धंदे आहे, सट्टापट्टीचे धंदे आहे. तुम्ही एक वेळा चांगला आमदार निवडून द्या, ठेंबे ठोक निवडून द्या, मर्द निवडून द्या. नाही दोन दिवसात यायचा निकाल लावला आणि याचे दोन नंबरचे धंदे बंद केले तर मी देशमुखाची अवलाद नाही. पूर्ण क्षेत्र बर्बाद करणं सुरू आहे. अवैध धंद्याच्या ऊत या क्षेत्रामध्ये आलेला आहे. पोलिसांच्या बापाचं काय जाते, तीनच वर्ष इथं राहते, तीन वर्षात जेवढा माल मठारता येईल तेवढा माल मठारते. तुमच्या गावावर त्याचं प्रेम नसते. आमदार जर पाहिला राहिला, त्याला जर साहेब म्हणणारा राहिला, तर तो जर स्वतः भ्रष्टाचारी असला आमदार तर तो त्याला साहेब म्हणते आणि त्याला तू पैसे खाऊ नको हे दटावून सांगू शकत नाही, कारण तोही पैसे खाणारा असते. म्हणून आमदार हा तुमचा इमानदार असला पाहिजे. आमदार ज्या दिवशी इमानदार निवडून जाईल, अच्छा अच्छा पोलीसवाल्याची मिटिंग घेईल ना, आणि तो जर भ्रष्टाचारी असेल तर पॅन्टात मुतल्याशिवाय राहणार नाही. ते पाहिजे तर बदल घडवण्याची गरज आहे. पूर्ण क्षेत्रामध्ये बदल पाहिजे आहे. कोणत्याही गावात गेलं तर त्या स्टेशनावरचं चोट्ट नाही पाहिजे म्हणते. ज्या भाजपनं महागाई वाढवलेली आहे, सर्वसामान्य माणसाची कंबर तोडलेली आहे, ज्या भाजपवाल्यानं इथं जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण केलेली आहे, ते भाजपही पाहिजे नाही असा सगळ्याचा सूर आहे. कोणत्याही गावात जाल तर दुसरा जो अनिल देशमुखाचा पोट्टाही नाही पाहिजे म्हणूनही सूर आहे.